रोज रोज एकाच प्रकारची वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आलाय का? चला तर आज काहीतरी युनिक पद्धतीने बनवूया वांग्याची भाजी. नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काहीतरी युनिक अशा पद्धतीने झटपट तयार होणारी वांग्याची भाजी कशी बनवणार हे बघणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. ही भाजी अत्यंत स्वादिष्ट आणि एकदा खाल्ल्यानंतर तुमच्याकडून थांबवलं जाणार नाही आणि तुम्ही परत परत बनवणार अशी बनणार आहे. तर सुरुवात करूया. सर्वात आधी मी लसणाच्या पाकळ्या कुटून घेणार आहे, त्यांची पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण मी हे थोडे वेगळे वांगे आणलेत, हे थोडे लांबट वांगे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्यांना ह्या प्रकारे लांबट लांबट त्यांचे चीर करून घेतलेली आहे. तुम्ही यांना बारीकही कापू शकता, पण मी यांना लांब कापत आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर या ठिकाणी मी दोन टमाटे घेतलेत, ते सुद्धा मी चिरून घेणार आहे. वांग्यांना मी पाण्यात भिजू घातले, धुवून घेते. त्यानंतर आपण या ठिकाणी कुकर घेतलेला आहे, त्यात तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जिरं आणि मोहरी यांची फोडणी देणार आहोत. त्यासोबत आपण घेतलेलं आहे लसणाची पेस्ट. याला छान आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता मी आता ती धुतलेली वांगी घालत आहे. आता यात मी हळद घालून घेत आहे आणि तिखट घालून घेत आहे. तसंच चवीनुसार मीठ यात आपण घालून घेणार आहोत. छान याला परतून घ्यायचं आहे. हा मसाला संपूर्ण वांगींमध्ये पसरला पाहिजे असं आपण याला परतून घेणार आहोत.
आता यात आपण चिरून घेतलेले टोमॅटो घालत आहोत आणि पूर्ण यांना स्टर करून घेणार आहोत. ही भाजी बनवताना आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. असं आता आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि छान शिट्ट्या होऊ देणार आहोत. भाजी अगदी अप्रतिम बनणार आहे. ती जळेल किंवा काही होईल अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. वांगी आणि टोमॅटो याला जे पाणी सुटेल त्याच्यातच ही भाजी छान शिजणार आहे. आणि तुम्ही जेव्हा बघाल, आता मी उघडूनच दाखवते, बघा तुम्ही शिट्ट्या छान झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असं पाणी सुटलेलं आहे वांगी आणि टोमॅटोला. यातच ती भाजी छान शिजलेली आहे. आता मस्त आपण ह्या भाजीला सर्व करूया आणि खाऊन बघूया कशी वाटते ते. तुम्ही जरूर ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. आणि कशी वाटली ही कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला कशी वाटली. तसंच जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुम्ही तुमच्यासारखेच आणखीन लोकं हा व्हिडिओ बघून ही.